जर नाही केला, जर तू हारला तर तुला आईस्क्रीम खावायचं, मामा हारला तर मामा आईस्क्रीम खावेल.
चालेल चालेल, बघा पाहिज त्याच्या सांगा परेल तुझ्या.
बाकीच्याला जाऊन यातलं.
कोणच्या
हारले कोण? हारले कोण? मी कसं हारला? मी डिझाईन काढून दाखवले.
त्याचा हात नाही लावायचा असं सांग ना तू.
तू नियम कर ते एकदाच सांग मला, एकदाच सांग नियम.
हं?
ही डिझाईन काढून दाखव ना, तू नियम सांग. चल, तू नियम सांग मला.
ही डिझाईन निघली पाहिजे.
हम्म कडले ना परत का घोटते ती?
घोटीत नाही.
हा, काढ काढ, नाही जे काढ काढ. मामाने एक चॅलेंज दिले, तू चॅलेंज पूर्ण करायचा मला. काय?
डिझाईन.
ओके, डिझाईन ही काढू. नियम.
डबल लाईन, डबल लाईन नाही आली पाहिजे.
हम्म.
पेन नाही उचला करून
हम्म. दे. बघा, मग डबल लाईन येणार नाही, पेन उचलणार नाही. इकडे बघत राह. की धावतीला काही पेन उचलणार नाही, डबल लाईन येणार नाही.
मग बाई, या चिटिंग आहे.
चिटिंग का?
मग पे काढ नाही इथं.
मग तिथे करताव ना, तू नियम सांग मला.
तुला फला आणू का फला?
फलाहान फलाहान काही पण आण तू. तुम्ही नियम सांगलं ना का पेन उचलला नाही तुझं, डबल लाईन नाही आली तुझं.
अरे.
अरे काय मग मी काय सांगतो, तू बोल.
होऊ शकत नाही का?
त्याला कुंदेच करून का तू इथंच कर, तू दुसरी जागेवर केली नाही पाहिजे.
इथं कर ना मग.
हा.
इथंच केला पाहिजे असा का नियम आहे? तुला ही डिझाईन काढून दाखवीन,
त्याच
हम्म.
पेन उचलणार नाही, डबल लाईन येणार नाही, बरोबर? चला. काढून दे ना तो.
काढून नाही. थांब, आता टेप आणतो.
<laughs>
आता भेटेल.
बरोबर, तू त्याला उल्लू बनवते ना.
कोण?
तू.
आई, मी नाही का उल्लू बनवला? मी हे त्या सांगताव ना.
तो सांगते ना तिथंच कर, मग तिथंच कर. तू का पान फोड करते?
इथं वाटतं.
तू चिकन पट्टी कशाला लावते?
थांब, तुला नाही माहित, गेम आहे ती.
बस ख संपवते.
हो,
<laughs>
पंधरा पडल्यात घरी.
तुझ्या घरी ना, आमच्या घरी आऊशीच ना.
हा, तुमच्या घरी लय काय पण आहे.
तुमच्या घरी तर कोणी आणायला शापूरला.
दाखव.
आता क नियम मला एकदाच सांग ना, तू लांब जा.
यो चित्र निघला पाहिजे इथं.
हम्म.
डिझाईन नाही, हे चित्र निघला पाहिजे.
हा चित्र हा.
काढून दाखवायचा.
नियम काय काय आहे?
हं?
नियम.
आता काय नियम? हेच डिझाईन, यो चित्र इथं आला पाहिजे.
हम्म.
पेन नाही उचलाचा, डबल लाईन नाही आली पाहिजे.
हम्म. हम्म. तू उठ ना तिथं जा, तू उठ ना तिथं जा, तिथं तिथं तू मध्ये धावत येते लगे, तिथं जा.
ऐकलं?
श- शोकेसला टेकून उभा राह तू.
थांब, अजून एक टेप लावून.
नको रे.
थांब.
सो गाईज, मामाने चॅलेंज दिलाय मला.
तुम्ही तेव्हाच चिकन पकडलं.
तर ती डिझाईन काढायची आहे, पेन नाही उचलायचा आणि डबल लाईन नाही आली पाहिजे. मी काढून दाखवतो तर काढायला गेल्या मामा पहिले धाव मारलो का. तू तिथे जा, तिथे जा, शोकेस जाऊ, मला भरोसा नाही तुझ्यावर. तिथं नाही, शोकेस जाऊ, तिथं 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 जा तू.
इथे चल बस.
हा, डिझाईन काढून दाखवू ना.
हम्म. मग तू पे पेपर पेपर घेते कसं जमल?
पेपर घेत तू पहिले काढ, मग मला पहिले काढून दे ना.
नाही नाही नाही. हम्म.
मी डिझाईन करता, जिंकलो का हरलो तुम्ही नंतर ठरवा. जिंकलो का हरलो तुम्ही नंतर ठरवा.
तू हारणार आहे ही शंभर
आज तर पेपर नंतर पेपर ओके करते बाबा.
कर, करते तो.
करते म्हणजे मी जिंक जिंकल्यावर चिडी होईल तू दे बघ. जो काढून दे ना तुम्ही जिंकन कसा. हे बघ कसा काढायचा आता. थांब ना, या बघ काढूनच दे ना तुम्ही कसा काय करू सांग.
नाही हारला बाई, बाई हारला.
कोण
तुझे कानाला कोणी भेटलं आता?
नाही ना.
क नाही ना, मी तुला काढून दाखवतो ना.
अरे तू हारते बाई.
क क अर्थे
इथं खाली खाली सांगलाय ना, त्याच्याकरता टेप फुकट गेली तुमची.
मग खाली करता. थांब, तू का मध्ये आत गेल ते तू का?
ते टेप तो पेपर पण फोल्ड करते.
मग तो नियम आहे पेपर फोडण्याकरता नियम आहे.
हा, मग त्याच्याकरता टेप टेप काला मारली आपण, त्याच्याकरता टेप मारली.
<laughs> दोन्ही साईडच्या वगैरे.
<laughs> अभी कैसा गुंडा बनेगा?
त्याला मला नाही.
नाही.
ए समीर, चिरागची माझी व्हिडिओ कशी चालली बघ इकडे.
ये.
चिराग
तू मामा नियम एकदाच सांग, पेपर फोल्ड करायचा नाही, तू नियम सांगलाच नाही. दोन नियम दोनच आहेत ना.
चालली ना.
कस
पे- पेन उचलाचा नाही ना, पेपर फोल्ड डबल नाही ना.
हे तुम्ही जेवता ना
टेप आपण टेप कशाला लावले?
टेप का पण कशाला पण लावशील तू? पेपर फोल्ड केल्यावर बोल. पेपर फोल्ड केल्यावर बोल ना तुम्हाला.
मालकरी
मम्मी याकडे डिझाईन काढून देण्या काही नाही.
मग तू पे ये तुझ्या हातून पेपर उचला तरी तू त्या पुण्याचा फाडला ना कागद.
पुण्याचा.
पुण्यनगरी यो कागद त्याच्या हाताने नाही जमत.
अरे पण यो नियम ह का सांग, नियम नियम सांगल्यान ना.
समीर, ये मग तू तो मालकरी चपाती काय तू ये थोडीशी.
मम्मी नियम सांगल्यान ना, नियमानुसार मी तुला काढताला काढून द्यावाचा मतलब आहे ना हे डिझाईन.
बाई त्या सोड याला हवे काय नेवाची गरज होती त्या सांग.
जीव त्याचा भेट
अरे आवरा जीव तर डोकं घास पुढं बरं.
भेटायला येता येता प- पडले.
याने तेव्हा ती मुलगी आजीकडे वाकून वाकून त्याला बघते.
तू नाही ब्रेक मग त्याचे नाही लागला ग, तुम्ही उठल्या परत त्याला त्याला घसपटाचा होता.
बाई एवढा तुम्ही बघला ना तुझे लागले ते तुम्ही याचे मारा वाजता होता, त्याला काय माहिती कशाला लागले ते. दाखव पाय दाखव.
मम्मी.
बाई तिकडे बघ.
ओ.
जास्त नाही लागला, घसपटले म्हणते. पण ती आता ड्रेसिंग हा
आता तीन दिवसांनी कॉलेज चालू होणार.
कुठल्या कॉलेजला?
N K T.
N K T college नाही, दुसरा कॉलेज बोलून. एन के टी नापास झालाय,
कोण नापास झालं?
पास झालाय ते मला पण माहित आहे.
कोण?
मी माझा येन नापास होते एन के टी शिकून बोलते. अरे तुला डिझाईन काढून देवाशी मतलब ना, मी डिझाईन काढून देतो नाही तुला.
आता समजा एक
व्यंकटीला ऍडमिशन घे.
तू चिटको, तू ब्लॅकबोर्ड बनव त्याचा, मला नाही, मला नको या सांगू. ब्लॅक ब्लॅकबोर्ड बनव. हां तू तू हे दीदीला सांग. दीदी दीदी
इकडे ना एक
मामा नियम, मामा तुला नियम सांगील, ते नियमाच्या आतमध्ये राहून मी ती डिझाईन काढून दाखवीन.
हा. ये मामा इथे बस.
मामाने रात्री साडेतीन वाजेपर्यंत मला जागवले.
ही डिझाईन ना अशी आली पाहिजे, पेन नाही उचलला करून दाखवायची. दे पेन.
पेन नाही डबल लाईन आली चालेल का?
डबल लाईन नाही पाहिजे.
मग तू सांग ना नियम सगळं तिला. तुम्हाला
ये इकडे आधी मला सांग बाई, ये इथंच करा गोडा करून. नजर नाही केला जर तू हारला तर तुझ्या आईस्क्रीम खावायचं, मामा हारला तर मामा आईस्क्रीम खावी.
चालेल चालेल बघा पाहिज.
ये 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 मग.
पहिले तुम्हाला नियम सांगू कुंजा, पहिले नियम कोणत्या?
डबल
एकच नियम सांग ना, एकदाच सांगा नंतर ब- विषय फेरफार होणार नाही म्हणून.
परत परत हा, फेरफार नाही, फेरफार तो जमिनीत असतो त्या माहिती.
<laughs>
डबल लाईन आली पाहिजे.
मग तू त्याच्यावर साईडला कर.
एक असा चित्र बनला पाहिजे, पेन नाही उचलला, डबल लाईन आली पाहिजे, करून दाखवा.
तू कर फक्त दोघांचा, मी जर
नाही नाही मी करून दाखवीन. पेन कक नियम मला सांग.
फक्त पेन नाही उचलायचा ना, डबल लाईन नाही आली.
डबल लाईन नाही करायची ना. पेपर तू कागद पण दे इकडे.
जे कागद
हां
मग पेन नाही उचला.
पेन नाही डबल लाईन नाही आली पाहिजे.
हां करून हम्म.
दर्शन
एका कोपऱ्यापासून सुरू ठेवायचा.
तू का मध्ये बघ, कारणच देणार नाही.
बघ बघल.
नाही तू बघायला तर पूजन, तू चिटिंग करशील, तुझ्या भरोसा माझा पण नाही तसं बघायला दिला तर. बाई ती मरलेली रेशीव नको जा मग.
थांब
अरे मामा फक्त तुझी ती दोनच या शर्ती
ना,
आता यो यो नियम होता का हात धरून ठेवायचा?
आहेत ना, हात का धरतस मग?
यो हात धरून ठेवायचा नियम का?
काढ ना मला मलेशी कसा
यो पण हात धर, यो पण हात धर. मग तुला समजायला कुठं द्या
अरे मामा तुझ्या फक्त दोनच शर्ती आहेत ना, तू हात चोर ना, तू बोलशील तू त्याला बांधून ठेवशील.
तू कर
चोर हात चोर,
बांधू. यो हात इथं
तू आईस्क्रीम खावाल दे फक्त.
घे.
ए ती ए
बाई ती ऑलरेडी मरलेली होती, तू चिटिंग नको करू.
तुम्ही असा नियम होता, तसा नियम होता का सांग पहिले मला.
आता पेन का उचलला?
तुम्ही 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 चिटिंग चिटिंग केलता मग लाईन अशी आधी कशा होती ना.
नाही उचलला नाही, उचलला नाही,
थांब चल इथं कर. मग तुझ्या असेल ना, तुझ्या बिलकुल भरोसा नाही, इथं सुरू कर.
नियम कसं मग पहिलेच सांग.
नियम मामा तो हात थांब, तू नाही हात नाही धरायचा का,
पेन नाही उचलाचा, डबल लाईन नाही आली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
यो हात नाही घ्यायचा बस.
एकच हात तसा करायचा, डबल लाईन नाही, पेन उचलायचा नाही.
हम्म नियम वाढवण्यात येणार नाही.
चल
ह्यो पण एक नियम ऍड करा.
नाही शंभर टक्के नियम वाढवणार. दोन तीन बस झालं आता.
तू बघ तिकडे.
फोल्ड करते पेपर येऊ
करून दे ना, करून दे.
मग ह्यो नियम हा का?
नाही.
नियम नाही ना तो, तो नियम तू बोललाच नाही आधी. चल कर तू मामा, चल तू बोललास का आधी?
त्या बघ हु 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 करते टाकते बघ.
थांब ना जरा.
ए म्हणजे मला नाही, मी
म्हणजे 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 वाघाचे पंजे.
हम्म. हम्म.
तरी टाकते ना. ए डबल लाईन आली.
कुठली लाईन दाखवायला सांग.
ही बघ, ही डबल
ती डबल
बाई डबल डबल पेन घेतला.
डबल पेन खेचला, डबल पेन खेचला.
इथं इथं डबल येलीच नाही लाईन.
हे काही
परत काढून दाखवू, परत काढून दाखवू, परत काढून दाखवू.
थांब थांब, नाही नाही मामा घाबरे तू.
हा
इकडे बघ.
थांब थांब, तू चिटिंग नको करू.
तो कॅमेरा कशाला आहे?
हां okay
okay, single line आहे, सिंगल लाईन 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 आहे, single line, single line, design same.
okay ओके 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 गंडावला तू. ओके ओके okay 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 same. मामा चला जास्त
चल आईस्क्रीम खावायला.
ये याने
लांब नको तू.
काय याने याने काय ते मग तो नियम थोडी
पेपर फोल्ड केला तुम्ही.
अरे मामा तो त्याची डोक्यात त्याची त्याची पद्धतीने करील ना तो.
होता. रात्रीने साडेतीन वाजेपर्यंत मंतरच दिले.
चल मोबाईल काय माझा लांब नको नाही, इथं ये दुकानावर चल, साधा आईस्क्रीम खाऊ चल.
चला आईस्क्रीम खावायला, चला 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 आईस्क्रीम खावायला
शीतल मला चल नॅचरल मध्ये नको ना. हे चल समीर तुम्हाला पण
चला आता.
उठ मामा, शूटिंग नाही करायचं, चल लवकर.
पेपर कसा?
ते तुझा काय संबंध, तुला फक्त दोन ते विषय होता, एक मी ऍड केला. चल अजून एक्स्ट्रा चल. किडनी गहाण ठेवायची की लिव्हर?
चल पेपर फोल्ड पण नाही करी, परत काढून दाखवू. पेपर फोल्ड नाही करणार.
हा चालेल चालेल,
किडनी गहाण ठेवायची की लिव्हर गहाण ठेवायचं?
किडनी ठेवू आपण.
लिव्हर आधीच कमजोर आहे.
हम्म.
आता परत परत ना ये वेळेस जर हरला ना आईस्क्रीम खावायला नेला नाही, सगळी बांधून मार.
हा आता हम्म.
आंबाला पहिले आंबा खाऊन चार्जिंग म्हणून. पाहुण्यांनो घ्या रे. अहो घ्या घ्या घ्या, लाजू नका, घ्या, लाजू नका, घ्या.
बाई बाई बिनलाजा नको, त्यांना खाऊन दे.
खरू पण तरी हारलो ना,
नको थांब.
तरी हरलो मग तू रात्री नाही पण हरलेलाच.
जे चल बाई कर, चल बघू चल.
वयच नाही ते.
आई मग या काय मी बोला ना दीदी,
मग तुम्ही कसं हा ना थांब, वयच नाही मला तुम्ही दिले तर तुम्ही नाही करून दाखवलं तर तुला वयच नाही, तुला तुझंच वयच. चल लवकर.
मला पण नाही जमत, सरांना जमत.
मग तुम्ही कसं चॅलेंज लिवले?
मिनी मना जमला ना.
आता कर ना
आंबा नको
बिंदास.
अरे त्या जाऊन दे, मग याने तुला येत नाही, मग तुम्ही लिवलीच कसं गेम लिवलीच कशी? तर तुला काय आईस्क्रीम खावायला लावेल. चल बाई, जे बाई इज्जतीन करा का, चिटिंग नको करू.
चिटिंग का गेली
तू चिटिंग चिटरच, तू इज्जतीन खेळ खेळ ना.
मला पहिले नियम सांगून ठेवा, नंतर मग नंतर आली नको.
हा ना
खाऊन घे, खाऊन घे.
इथं तिथं अरे मामा कसा फोड नको करू. मग तो तो दुसरी आयडिया करे. डोक्याला भाषा मतलब ना तुला, तुला ती डिझाईन पुजन ना. तू बोला हात नको लावतो, हात नाही लावीत. चल
जरा चार्जिंग होण्याचा
कोण?
नजर आता जर केला, आता जर केला कैलास माझ्या शेतावर पाठवून तुला.
या चिकन पट्ट्या कोण लिहिलं? त्या चिकन पट्ट्या कोण लिहिलं?
हा बिंदास.
हा
शेतावर शेतावर तो काय शेतावर जाणार आहे?
त्याचं कम
लिवली ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर बोलते लिव बघ.
थांब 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 चल. नाही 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 नाही
मी ज्ञानेश्वर लिवला कला माझा कागद घेतला, त्याच्यावरती स्वतःचा कागद ठेवला ना, एक एक अक्षर बघून लिवला ना, मन दाखवते.
नाही मला येते ते मला माहित आहे.
मामा मला माहिती आहे तू बारावी शिकले त्या, त्याचा काहीच विषय नाही आहे.
हम्म. तू लिहून
पण मला एक सांग, यो अकरावीला गेले आता, याचा काय विषय? N W N E S W A यो का
Gyanesh
ज्ञानेश्वर लिवले तुम्ही.
त्याला हँडरायटिंगचा थोडा प्रॉब्लेम आहे मला, नखाचे मला असं लिवायला पण नाही जमत.
हम्म
सॉरी
<laughs>
बाटाचा फटका मार ना आता.
हा.
अरे हातावर लिवते वही लिवते त्या बघ
इथं लिहिल ना,
वही, अरे पेन बघतो तू.
पहिले.
पेन लेक्सीचा आहे तो.
हम्म
थांब बघू,
आता अक्षर मोजेल बघा ते बघ.
मामाच पाहिजे
बरोबर आहे ना?
हम्म चल तू सगळे नसिंग त्याने या लिव त्या लिव, तू तू लिव Czechoslovakia लिव लिव ज्ञानेश्वर लिवला ना, Czechoslovakia लिव,
नाही याने केलेले ज्ञानेश्वर. बाई मामा बाई त्याचं बाई ज्ञानेश्वर सिंगलेला ना, ज्ञानेश्वर सिंगलेला ना, हे ज्ञानेश्वर का टाकले ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर लिव ज्ञानेश्वर. तू Czechoslovakia लिव, आवरा येते ना तुला.
चेकोस्लो काय चेको
देशाचं नाव आहे काय Czechoslovakia.
चेकोसो
Czechoslovakia स्किया ना.
हम्म
अरे तो देश पण कळले का? अरे तू मराठी लिहून दाखव ना.
चापटशी मारणार लिव ना, कवला ता हारली मामा लिव.
मी चेक
स्पेलिंग बघते.
ती स्पेलिंग तुला उचता पण येणार नाही तुझी.
चेको
तुम्ही तिघाचे तिघा.
मोबाईल घेतलं.
थांब ना.
नाही ती पोर कांची तरी.
ती पोर नाही, मोबाईल ठेवायचा साईडला, लिहून दाखवायचा.
अरे एक पोर सकाळपासून फोन करते, बाईची बिग फॅन करून फोन कर, तर तिने नाव पण चेंज केला, एट फोर एट फोर टाकला असला
हो
<laughs>
चेकोस्किया
Czechoslovakia,
बघ,
वाकिया
Czechoslovakia.
मोबाईल घेतला ना. ज्ञानेश्वर चुकला ना,
ए ज्ञानेश्वर तू लिहून दाखव ना Czechoslovakia.
मला नाही आहे ना.
यो कोण लिहिले Czechoslovakia?
मिनी
यो यो
मिनिंग जाणी.
तिघांची स्पेलिंग, तिघांची स्पेलिंग चुकले. मी जर बरोबर स्पेलिंग लिहून दिली तर काय हरल?
आम्ही का आम्ही का नाव पण ऐकला तो देश येतो ना येत.
आम्हाला गाव मा नाव पण नाही माहिती, काही नाही माहिती.
चल फोर लाईन्स मध्ये ये, फोर लाईन्स मध्ये ये, चल
हा फोर लाईन्स मध्ये येतो. धर कॅमेरा धर.
फोर लाईन्स मध्ये.
बाई पहिलं शिकावा पण मोठा टाकायचा असते कॅपिटल.
जे बाबा जे.
हा पोरांना कशी शिकवशील तू?
हम्म, पोरां पोरांशी पोरां चाल नाही पाठवणार मी. लिहिला बघ बघ. ये Czechoslovakia chi spelling.
Czechoslovakia.
गुगलला सर्च कर, बरोबर आहे.
ये दोन अन.
हे दोन नाही, हे बघ, C Z E C H. गुगलवर टाका, गुगलवर टाका,
ते टाक.
नाही पण काय संबंध सांग.
गुगलवर टाका, गुगलवर टाक.
टाकलं गुगलवर टाकलं.
झेडला का सगळं?
झेड ला का म्हणजे एबीसीडी मधलं झेड एल स्पेलिंग सांग, स्पेलिंग टाक. C Z E C H.
Z E C H O S L.
हा रे, बरोबर आहे.
किती शिकल्या तुम्ही?
हे कोणता देश आहे?
किती शिकल्या?
यो देश कंचा, देश कंचा आहे?
विदेश है तो देश तो इंडिया है. तू हारले ग
कोण?
हो ना,
हे का नाही?
त्या सगळं जाऊन दे मामा.
मी नाही हारलो. ये त्या सोड.
चल चल सोड तू सोड, पहिला आईस्क्रीम खावायला नाही आले तर मोठा
सोड. हा चल,
हम्म?
बैला असला तू तरी खा.
लास्ट आता मी इथं डिझाईन काढीन. नियम म्हणा आधीच सांगून टाक पहिले, पहिलेच नियम सांग.
हम्म?
मामा एकदा सांगा काय तर मी तुला
हम्म.
थांब.
बोल नियम.
नियम बोललोय ना.
नियम बोल पहिला तू.
ती डिझाईन माहित होत आता मला, पाठ पाठवली ती डिझाईन.
हा पाठ होईल ना, मी करून दाखवेल.
हम्म.
पेन हम्म?
पहिला तुझा नियम सांग, नंतर काय बोललेलं सहन
हम्म.
हम्म.
केलं जाणार नाही.
यो त्या साईडला ठेवा आता.
हम्म.
हम्म.
बाई थांबा आता तू मी मामा एक पण तुझा हिशेब सहन केला जाणार नाही, खेचीत खरवडीत नेला जाईल बाई.
नाही. हम्म. चालेल चालेल, मी स्वतः जाईल ना
हा
नियम
आईस्क्रीम घेऊन.
नाही नाही थांब थांब ना.
सांग, नियमाच्या आतमध्ये राहून मी डिझाईन काढून दाखवीन.
ये थांब.
याकरी सोरले हे बघ, तो हात नाही लावायचा.
तू हे बघ, तू माझ्या बोलू नको, तू दीदीला सांग, दीदी मला सांगेल, मी डिझाईन काढून
हा
ओके,
दीदीला दाखवीन, दीदी तुला दाखवील.
जे जेच जेच स्पेलिंग चुकलं पहिली.
तो हात लावायचा नाही,
हा
यो हात नाही लावायचा, पेन उचलायचा नाही,
हा आणि पेप ना पेपर नाही फोल्ड झाला पाहिजे, डबल लाईन नाही आली पाहिजे.
डबल लाईन नाही आली पाहिजे, पेपर फोडून नाही दिला. चल चार नियम याच्यावरती एक तरी नियम आला ना हात नाही जेवायचा, पेपर पेन उचलायचा नाही, डबल लाईन नाही वाची,
चार कंच. हम्म. हम्म. हम्म.
पेपर फोल्ड नाही झाला पाहिजे.
पेपर फोड नाही जेवला पाहिजे.
हम्म.
याच्यावरती एक तर तुझा नियम आला नाही नाही आम्ही येऊ
मी स्वतः जाऊन आईस्क्रीम आणीन.
हा बघ ना, नाही आणला तर करशील.
बरोबर, आम्ही येऊ बरोबर.
मग ते ये
बाई यो पलल रे, याची गॅरंटी.
हा जे मी काढून दाखवतो.
ये
आई या का तू का तू मध्ये का हात नाही लावत तुझा?
पेपर पण घेते तू.
पडलं करायचं ना.
अरे मा भाई तू पेपर जे का काय जे तो तो आता आणायचाच नाही मध्ये.
हा तो हात नाही, तू ये बघ, यो काढूनच दे ना म्हणा.
नाही तो वापरायचाच
मग बरोबर आहे ना.
हा तो यो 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 टाकला कपड्यानं बघ
नाही ना. मामा चल ये, मामा ये, तो तो हात नाही वापरू ये.
मग हातात पेपर आहे तो.
बाजूला चल.
एकच हात झेल ना तो पेन.
हा एकच हात ना आई.
अरे मामा ऐक, तुला नाही माहिती, तू
नाही, अरे तुला नाही माहित.
या बघ काढू का नको जे.
हात उचलायचाच नाही.
चल या नियम तुमचं तुमचं नियम टायमा टायमान का बदलतात?
अरे मामा पण त्याला पेन उचलायचाच नाही ना.
पेपर कला काढते तो.
तू पेपर जेव्हा नाही बोलला, तू पेपर फोल्ड नाही करायचा बोलले ना तो.
हम्म, करा.
बघ तू कसा पण हारणारच आहे.
कोण
तुला आईस्क्रीम खाणारच आहे.
आता नाही हरवतो या शंभर टक्के एवढी गॅरंटी.
बाई जे तू तरी केव्हा कंजूसपणा करते.
आता पाय टाकून जा बसले, पाय तुला का बसले तू? यो नियम क- पायला पाय आडवा टाकून बसन साठी पण होती लागते. तू लांब हो. तू लांब हो, तू ते- तू का हात लावायला बसत तिथं? या बघ या बघ.
ए मामा जर पेन नाही उचला तर कागद काढायला तर पेन उचलेलच ना.
कागद पण नाही घ्या, ह्यो पण नियम आहे.
बाई पण मी कशी
तो नियम कुठं होता? यो नियम होता का?
ये बघ.
थांब, पहिलं पेन ना पेयाचाच आणि
यो नियम.
हम्म.
म्हणा मग तू तवराच वापर ना तुला तू का एक्स्ट्रा.
हम्म. ए बॉट
मामा तो हात नाही लावायचा ना
हा.
मामा आता ठेव. अरे विषयच येत नाही आज.
नाही पे पेपर
बघ ना तू, बघ ना तू, बघ तू थांब.
आता हे समजा ब्लॅकबोर्ड तुम्हाला जर सराई प्रश्न विचारला हा तर तुम्ही असं काढून दाखवाल का?
अरे मी तुला बोर्डावर लिहायचं तुला भीतीवर लिहिलं असता मी नाही पुसला असता.
त्या एन के टी सरांच्या जा तो कॉलेज कुठे आहे ठाण्याला ना, तिथं जाऊन मी भेटून बात करू शकतो, एवढी गॅरंटी आहे.
एक काम कर
अरे पण तुला रात्री मी दोन वेळा हरवले, आता पण तुला हरवले.
नाही पण तू चिटिंग करतो ना.
तू नियम वाढीत वाढीत चालले. चार नियम होले तुझं, दोन नियम होतं ते.
कसा भाई काढ ना मग पेपर कला फोल्ड करते.
तो नियम थोडी होता आधी.
अरे मामा तो दो पेपर फोल्ड करते दो.
हे बघ अख्खी दारू उतारली माझी आईस्क्रीमची अख्खी दारू पिली.
मम्मी मामा बघ कसं ते काय.
काय नाही काय नाही तुझ्याबद्दल विचार
चल
कर आता.
चला मी आईस्क्रीम खावायला नेतो.
चल जे जे चल जे चल चला चला
चला असं चला
हम्म?
चला
नाही तर चला, तुम्ही माझा डोका उठवला त्याच्यापेक्षा तो
कला हरला.
चला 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 चला.
हारला का? तू नियम वाढवीत चालले. चल रे, चल रे.
अरे चल ना, आपल्याला गेलं सगळं आईस्क्रीम भाषा मतलब कोणी जिंको कोणी हारो.
चला मी चल चाल
नको नको, थांब, नको थांब.
चाल
पण जा रे.
चल.
नको जा, नको नको, तुम्ही जा पोरा पोरा.
तू पण पोरच चल.
चल बाई बाई बाई
थांब ना. अरे जा तुम्ही.
काय नाही त्या नाही ना भवानीमध्ये. तू आता बोलला का आईस्क्रीम खावायला नेता.
उचल ना ने. ए उठ.
उठ
पण मी जिंकताव ना, मी का नाही आईस्क्रीम खावाला?
चल. तू आता बोलले कसा कशा रेत बिरेत नको. चल पैसे दे भाई, पैसे दे.
चल मम्मी, पैसे गुगल पे करीन. चल, मोबाईल स्विच ऑफ ना, चल.
मोबाईल चल बाई फोन हे कर, चल पैसे देऊन ये.
ये का पैसे
अरे थांब, तो माझं नाही ते इथेच दादाचं. त्यांनी गणपतीचं चोरल्यान, त्यांनी इथे आणि गणपतीचं वर्ष चोरल्यान न गिरीश दादांनी त्याच्या मोबाईलमधून चोरल्यान.
चोरात नसतात ते पैसे गणपतीचे.
गिरीश दादाला माझे करायला आणि ते माझ्या
ते तुझ्याला मी चोरीन, मी डायरेक्ट कापून टाकीन, विषयच कपला.
इथं इथे दादा लरेल लरेल गणपती येईपर्यंत दुसऱ्या चोरीपर्यंत.
ते गण गणपतीचे पैसे नसतात चोरात. नाही, गणपतीचे पैसे नसतात चोरत.
चल मम्मी निघली तर जाऊ
अरे माझा अका अकाउंट खाली होले त्याची मुलं.
कर.
तर भाईनी चिटिंग केले म्हणून त्याला इथं आणला. इज्जतीने इमानदारीने केलं नसता तर त्याला आईस्क्रीम खावायची नौबत नसती.
मोठा मन दाखवून घेऊन आला तो बोलतो चिटिंग केली. असं असते, ज्याचा करावा भला तो ते माझाच खरा. चलो फायनली यावी बघू, पैसे देताना सांगेन ना चिटिंग काय असते त्या.
माझा तर काहीच विषय नव्हता, तू हार नाही तर तो हार, मला आईस्क्रीमचा मतलब होता.
आईस्क्रीम म्हणजे फक्त नवीन काहीतरी
ते लागते तुला.
रोस्टेड आल्मंड टेस्ट करतो. हा याला मामाला मिरची वाला नाही.
मामाने त्या पहिलेच कुल्फी घेतली ना, बसला गप. तुम्हाला कंचा लागते सांगा.
तो जेलेने सोचलं करायला, नाही तर माझ्या अंगावर पडला तर मग मी तिथं
मामा बाकी सगळं जाऊ दे,
त्याच्या अंगावर म्हणजे त्याच्याच अंगावर पडेल पिझ्झा.
कोणच्या
यातलं
हारले कोण? हारले कोण?
तू हारले.
मी कसं हारला? मी डिझाईन काढून दाखवले.
गाडी काला काढली?
हा मग मँगो हाऊसच का दिला? दोन स्कूप टाकायचं ना, एक स्कूप मँगो का एक स्कूप कोकोनट का डालने का ना.
तुम्हाला कंचा लागते सांगा.
त्यांचा व्हायचं ना सांगू ना.
तिथं जा, टेस्ट कर, जो पटेल तुझा.
मामा मामा चांगला होता.
बर टेस्ट दिखाव मम्मी को, टेस्ट दिखाव. पळायला बघ तो बिल द्यायला लागेल म्हणून पहिलेच. मामा घरा आल्यावर घेन मी. <laughs>